शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
तो पत्ता करतो गुल हो, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
अयोध्येहून आलेले इथे आमच्याकडे अक्षता आलेल्या आहेत. त्या निमित्ताने आम्ही आमचा वार्ड क्रमांक 24 ह्या वार्डमध्ये आज आम्ही अक्षत वाटपाचा नियोजनाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
आरती श्री रामायण जी की. आरती श्री रामायण जी की. कीरति कलित ललित सिय की. कीरति कलित ललित सिय की. आरती श्री रामायण जी की.
येणारी 22 जानेवारी ही सर्व हिंदू धर्माच्या लोकांनी दिवाळी साजरा करण्याचे ठरवलेले आहे.
गावत ब्रह्मादिक मुनि नारद. गावत ब्रह्मादिक मुनि नारद. वाल्मीकि विज्ञान विशारद. वाल्मीकि विज्ञान विशारद. शुक सनकादि शेष अरु सारद. शुक सनकादि शेष अरु सारद. बरनि पवन सुत कीरति नीकी. बरनि पवन सुत कीरति नीकी. आरती श्री रामायण जी की.
आजच्या पर्वाला सांगणारे राम वनवासातनं 14 वर्षांनी घरी आले होते. आज ते 22 वर्षांनी आपल्या घरी जात आहेत. तेव्हा प्रत्येकाने 22 तारखेला सगळ्यांनी दिवाळीसारखंच साजरं करायला पाहिजे. एकंदरीत दिवाळीच साजरी करायला पाहिजे आणि प्रत्येकाने घरोघरी 5 तरी दिवे लावायला पाहिजे.
22 जानेवारी हा आपल्या सगळ्यांचा खूप भाग्यशाली दिवस आहे. सगळ्यांनी अयोध्येतून आलेले तांदूळ आम्ही घरोघरी वाटत आहोत. सगळ्यांनी 22 जानेवारीला घरोघरी आणि मंदिरं सजवावे, घरं सजवावे, आपल्या घरी दिवाळी मनवावी, ही सगळ्यांना नम्र विनंती. सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय.
आज आमच्याकडे अयोध्याकडून जे कलश आलेलं आहे अक्षताचं आणि ते घराघरात पोहोचवण्याचं काम आम्हाला अयोध्येकडनं देण्यात आलेलं आहे. त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आम्ही ते घराघरात पोहोचवण्याचं कार्य करतो. त्यासाठी प्रभाग क्रमांक 24 मधील सर्व रहिवासी व सर्व हिंदू धर्म समाजाचे लोक एकत्र आलेले आहे आणि आम्ही हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडतोय. आम्हाला खूप आनंद आहे. ज्याप्रमाणे प्रभू श्रीराम लंकेतून भारतात आले होते, अयोध्येत आले होते आणि दिवाळी साजरी केली होती, तशीच येणारी 22 जानेवारी ही सर्व हिंदू धर्माच्या लोकांनी दिवाळी साजरा करण्याचे ठरवलेले आहे आणि ते यातून दिसून येते.
तमाम हिंदू बांधवांना नम्र विनंती आहे की येणाऱ्या 22 तारखेला आपल्या श्री प्रभू रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे. तरी अयोध्याहून पूर्ण भारतामध्ये अक्षत वाटपचा कार्यक्रम होत आहे. अयोध्येहून आलेल्या इथे आमच्याकडे अक्षता आलेल्या आहेत. त्या निमित्ताने आम्ही आमचा वार्ड क्रमांक 24 या वार्डमध्ये आज आम्ही अक्षत वाटपाचा नियोजनाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि सर्व वार्डातील बंधूंना विनंती आहे की जास्तीत जास्त आपल्या या कलश यात्रेमध्ये सहभागी होऊन आपण याचा आनंद घ्यावा.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.